चालू आहे आणि माझ्या तोंडामध्ये गेलाय कलर, तर आता पोळी भरायला लागेल.
आपके ब्लॉगर को कलर लगाया जा रहा है, लगा दो कलर लगा दो.
अरे असं असं काय पाहिजे कलर लागायला
नमस्कार मित्रांनो, मी विकास नारकर, तुझा माझा प्रवास या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपला नवीन व्हिडिओ बनणार आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण एक वर्षाने बनणार आहे.
मला तर असं वाटतं ते अगरबत्ती लावा पाहिजे.
म्हणजे तुम्हाला कळालं असेल, चेहऱ्यावरती थोडा लाल कलर लागलेला आहे. तर मित्रांनो, आपला रंगपंचमीवरती हा ब्लॉग बनणार आहे आणि हा ब्लॉग आपला मोठा होणार आहे. तर ह्याला मी दोन पार्टमध्ये बनवेन, म्हणजे गोमूचा नाच तो वेगळ्या पार्टमध्ये भेटेल आणि रंगपंचमी कशी खेळतो ती तुम्हाला एका ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
जुनी टी शर्ट नाही,
तर मित्रांनो, आमच्या सकाळ झालेली आहे आणि सकाळचे वाजलेत आता 9:30.
माझी जुनी टी शर्ट.
तर बघा रंगपंचमीला कशी आम्ही सुरुवात केलेली आहे. Happy Holi, happy Holi. मित्रांनो, आता आम्ही रंगपंचमीला सुरुवात केलेली आहे आणि आता थोड्याच वेळात आपण जाणार आहे टॅरेसवरती. टॅरेसवरती काय प्रोग्राम कसा अरेंजमेंट केले ते सर्व तुम्हाला आता या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि मित्रांनो, आपल्या ब्लॉगचा आनंद घ्या आणि तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, खाली बघू शकतात कशी मजा झाली. तिकडे एक ग्रुप आहे त्या साईडला, इथे एक ग्रुप आहे. आपण पण जाऊया आता थोड्या वेळाने. मित्रांनो, आता तुम्हाला खाली जाऊन दाखवतो आमच्या बिल्डिंग खाली कशी मजा झाली आहे मुलांची. रंगपंचमी कोणत्या पद्धतीने कसे खेळतात. आपण आता लिफ्टमध्ये लिफ्ट घेऊन चालले आपल्याला ग्राउंड फ्लोअरला. हे विधांश नाही आला काय? Happy Holi, happy Holi,
Happy Holi, Holi बताओ रे. Happy Holi, आपके ब्लॉगर को कलर लगाया जा रहा है, लगा दो कलर लगा दो.
happy Holi.
देखो ब्लॉग में देखो.
बघता बघता काळ करून टाकले. तर मित्रांनो, कडू लागते. तर मित्रांनो, अशा प्रकारे होळीचा कार्यक्रम चालू आहे आणि माझ्या तोंडामध्ये गेलाय कलर, तर आता पोळी भरायला लागेल. Happy Holi,
हे कलर दे थोडासा.
Holi, happy Holi, happy Holi, let's go.
Happy Holi.
अशा प्रकारे अवतार चेंज करून टाकलाय माझा. आणि आता आपण चाललोय टॅरेसवरती. टॅरेसवरती काय माहोल आहे तो बघून येऊया. काय डोळे लागले. कोण आहे टॅरेसवर?
हॅपी Holi. अरे कलर काका, कलर नाही लावला तुम्हाला कोणी? हा आपला टॅरेसवरचा माहोल आहे. अरे काळा करून टाकलाय वरती. असा मित्रांनो आपण स्पीकर लावलेला आहे इथे. आणि इथे गेल्या वर्षी हा शॉवर नव्हता, आम्ही या टायमाला काहीतरी वेगळं करूया म्हणून. तर मित्रांनो गेल्या वर्षी वरती शॉवर नाही लावलेला, आम्ही या वर्षी शॉवर लावलेला आहे, काहीतरी वेगळं करूया म्हणून. आणि प्रत्येकाच्या बिल्डिंगमध्ये काय काय ठिकाणी टॅरेसवरती वगैरे Holi खेळतात. लाव लाव दीदीला लाव. काळू बनवून टाकला, काळू काळू दिसत नाही. हॅपी Holi. अरे मार, हम बुलाया है, आ जाएगा. Happy Holi bro, happy Holi, happy Holi. Colour मत हमको भी लगाने दो. Happy Holi bro. बाबू भैया, बाबू भैया आमच्या दारासी. अरे टीका लावून भारी दिसतंय हा. ओम बर्ड्स. हा अरे वा, चला स्वागत करा, स्वागत. लाल लावला वरती, पिवळा लावला. हा एक नंबर ब्रो. आमच्या कामावर अलाउड नाही ना, तर खेळत नाही.
ए धरा धरा, पकडा पकडा. दादा दादा दादा, व्हिडिओ काढ, मी जातो.
अरे आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना छंद घेतला, आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना छंद घेतला, आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना छंद घेतला, आमच्या बायांना छंद घेतला, बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायांना छंद घेतला, बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायांना छंद घेतला. अरे बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला, बाया माझ्या होडीत बैसल्या, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला, बाया माझ्या होडीत बैसल्या, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. अरे बाया आमचे वान मारिलं, या बाया आमचे वान मारिलं, बाया आमचे वान मारिलं, या बाया आमचे वान मारिलं. वान तुर्बेच्या धक्क्याला, वान तुर्बेचे धक्क्याला, पदर विटाव्याच्या धक्क्याला रे रामा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही Holi ची मजा केलेली आहे आणि आता आपला हा ब्लॉग इथे थांबवतोय. पुढचा ब्लॉग असणार आहे आपला गोमूचा नाच, तो तुम्हाला सेपरेट देणार आहे कारण आपला व्हिडिओ मोठा होत होता म्हणून. तर आता थोड्याच वेळात आता गोमूचा नाच चालू करणार आहेत. ते बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आता पुढची व्हिडिओ टाकणार आहे गोमूची, ती तुम्हाला बघायला भेटेल. आणि हा ब्लॉग इथं थांबवतोय. आपल्या चॅनलला मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.